नवगाव येथे बारामती ऍग्रो लिमीतर्फे शेतकरी अधिकारी श्री आसिफ पठाण यांचा सत्कार. बारामती ऍग्रो लिमी कन्नड कारखान्यातर्फे पैठण तालुक्यातील नवगाव नागरी सहकारी पतसंस्थातर्फे शंभर रुपये प्रतिटन वाढीव बिल व मोफत साखरेचे वाटप केल्याबद्दल आज सत्कार करण्यात आला. पैठण तालुक्यातील सर्व शेतकरी बांधवांना बारामती ॲग्रो लिमिटेड कन्नड या कारखान्याचे सन दोन हजार तेवीस चोवीस च्या गळती हंगामामध्ये ज्या शेतकऱ्यांनी ऊस दिला होता त्यांच्यासाठी कारखान्याने वाढीव बिल म्हणून शंभर रुपये प्रतिटन दिवाळीनिमित्त शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले होते. प्रति शेतकरी पाच किलो साखर मोफत घरपोच दिवाळीसाठी भेट म्हणून दिली होती. यासाठी कारखान्याचे शेतकरी अधिकारी श्री आसिफ पठाण साहेब, कानडे साहेब यांच्या छोटिकाणी सत्कार करण्यात आला. याप्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे तालुका अध्यक्ष डॉक्टर गोलुदान पठाण, श्री भीमराव धनावडे, माजी सरपंच श्री शेख राजूभाई, मेहबूब मोलमान, हबीब पठाण, आजम पठाण, रुधा चौधरी, सुभाष बाबर, श्री कानडे साहेब, रमीखान पठाण, मॅनेजर श्री डांगरे साहेब, आसिफ पठाण, वसीम पठाण, सोहेल पठाण यांच्या उपस्थितीमध्ये नवगाव नागरी सहकारी पतसंस्था नवगाव येथे करण्यात आला. ऐन दिवाळीच्या तोंडावर शेतकरी अधिकारी श्री आसिफ पठाण साहेब यांनी बारामती ॲग्रोचे चेअरमन यांच्याकडून विशेष पाठपुरावा करून शंभर प्रतिटन वाढीव बिल व साखर मंजूर करून घेतल्याने श्री पठाण साहेब यांचे सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. यावेळी सर्व ऊस उत्पादक शेतकरी बांधवांनी या साखरेचा लाभ घेतला. शेतकऱ्यांनी बारामती ॲग्रो कन्नडच्या चेअरमनच्या चेअरमन, कार्यकारिणी संचालक व शेतकरी अधिकारी सर्वांचे खूप आभार मानले. प्रतिनिधी युनुस पठाण, बुलंद आवाज, विहामवाडा.